पैठण SAMBHAJINAGAR रोडवर नव्याने सुरू झालेल्या मिरा ट्रेडर्स पीओपी अँड पीओसी सप्लायर या भव्य दालनाचा शुभारंभ करण्यात आला. पैठण शहरातील रेणुका संकुल गोलनाका या ठिकाणी आयोजित एका कार्यक्रमात उद्घाटक म्हणून पैठण शहर राष्ट्रवादी काँग्रेस शहराध्यक्ष जितू परदेशी, तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगरसेवक बजरंग लिंबोरे, माजी नगरसेवक ज्ञानेश घोडके, साई सप्लायरचे मुख्य संचालक शिर्डी येथील जितू शर्मा, इरफान बागवान यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. या प्रसंगी जितू परदेशी यांच्या हस्ते मिरा ट्रेडर्सचे फीत कापून भव्य शुभारंभ करण्यात आले. यावेळी मान्यवरांनी आयोजित श्री सत्यनारायण महापूजेचा प्रसादाचा लाभ घेतला. या प्रसंगी मिरा ट्रेडर्सचे मुख्य संचालक संजय लक्ष्मण परदेशी, संचालक शुभम संजय परदेशी, संचालक सुदर्शन संजय परदेशी आदींनी मान्यवरांचा शाल पुष्पहार देऊन सत्कार केला. यावेळी उद्घाटक जितू परदेशी आपल्या मनोगतात म्हणाले की, आज युवकांनी स्वयंरोजगार उपलब्ध करण्यासाठी आपले स्वतःचे व्यवसाय सुरू करणे गरजेचे आहे. शुभम परदेशी व सुदर्शन परदेशी यांनी आपल्या स्वतःचा व्यवसाय उभारला ही खूप मोठी कौतुकास्पद बाब असून त्यांच्या एकच्या ऐवजी चार दालने व्हावीत अशा शुभेच्छाही त्यांनी यावेळी व्यक्त केल्या. या प्रसंगी SAMBHAJINAGAR Samacharचे मुख्य संपादक सुनील टाक यांनी आपले मनोगत व्यक्त करून शुभेच्छा दिल्या. आयोजित या कार्यक्रमात पैठण शहरातील राजकीय, सामाजिक तसेच व्यावसायिक क्षेत्रातील असंख्य मान्यवर, प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अनेकांनी शुभम परदेशी व सुदर्शन परदेशी यांना पुढील वाटचालीसाठी भरभरून शुभेच्छा दिल्या. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.
या नाविन्याने सुरू करण्यात आलेल्या भव्य दालनाचा शुभारंभ राष्ट्रवादी शहर काँग्रेस अध्यक्ष जितू परदेशी, सर्वांचे लाडके, सर्वांचे आदरणीय जितूभाई परदेशी यांच्या हस्ते करण्यात आले असे मी जाहीर करतो. आणि या नवीन दालनास भगवंत भरभराटी देवो, भविष्यात त्यांना या दालनातून आपल्या सर्व गरजा भागवण्यासाठी भगवंत त्यांना सहकार्य करो. त्यांना या निमित्तानं मी सर्व मान्यवरांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो आणि जितू परदेशी साहेब यांना विनंती करतो की त्यांनी शुभेच्छा आपले दोन शब्द व्यक्त करावे.
आज आमचे बंधू सुदर्शन परदेशी व शिवम परदेशी यांनी जे आज मिरा ट्रेडर्स पीओपीचे जे दुकानाचं उद्घाटन आज केलेलं आहे आमच्या हस्ते, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आता शुभेच्छा म्हणजे माझं घरचं जे हे कार्यक्रम, त्यामुळे आता परत शुभेच्छा त्यांना देणं म्हणजे, पण पैठण शहरात जे आवश्यक होते आपल्याला दुकान, पैठण शहरात फक्त एकच दुकान होती आणि आज आपल्या लहान बंधूंनी हे ओपन केलं दुकान, त्याबद्दल त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि यांचे असंच परत एकाची दोन दुकानं हो ही नाथ महाराज चरणी प्रार्थना करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.